श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या सगळ्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करो आणि आलेले हे नवीन वर्ष सुद्धा तुम्हाला सुखाचं, समाधानाचं, समृद्धीचं, आनंदाचं, आरोग्यपूर्ण आणि भरभराटीचं जावो ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा माझ्यासारखे स्वामी भक्त असाल, तुम्हाला सुद्धा स्वामी नामाची ओढ लागलेली असेल आणि स्वामींवरती तुमचा विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. कारण या चॅनलवरती मी सगळे स्वामी महाराजांचे अनुभव शेअर करत असते, स्वामी महाराजांचे व्हिडिओ शेअर करत असते. तर नक्कीच तर तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल व्हिडिओ पाहायला अशी मी आशा करते. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या कमेंटमध्ये छान श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा व्हिडिओ काही माहिती नाही आहे किंवा काही नाही आहे, तर माझा स्वतःचा अनुभव मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ बनवलेला आहे मी गुरुवारी आणि तो तुमच्याकडे येईल शुक्रवारी. तर बुधवारीच मी ठरवलं की गुरुवारी मला एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे. तर ते का करायचं असतं याचीसुद्धा बरीचशी कारणं आहेत. आपल्या घरामध्ये सगळं छान राहावं, काही प्रॉब्लेम्स आपल्या घरामध्ये असतील, अगदी आजारपणापासून आर्थिक प्रॉब्लेम्सपर्यंत किंवा इतरही प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही प्रॉब्लेम्स असतातच. असं काही नाही की आपण स्वामी भक्ती करतोय आणि आपण एकदम सुखी आहोत आणि आपल्या आयुष्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही, तर काही ना काही प्रॉब्लेम असतातच. त्यामुळे मी ठरवलं होतं की गुरुवारी मला एकदिवसीय पारायण करायचं आहे. मग त्या दिवशी मी सुरुवात केली उंबरठा पूजनपासून. उंबरठा पूजन मी अगोदर करून घेतलं, त्याचा सविस्तर व्हिडिओ उंबरठा पूजन कसं करायचं प्रत्येक गुरुवारी याचा व्हिडिओ मी अपलोड लवकरच करेल, ते सुद्धा मी शूट करून ठेवलेलं आहे. तत्पूर्वी मी स्वामी चरित्र सारामृताचं एकदिवसीय पारायण कसं केलेलं आहे याचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायला म्हणजे मिळेल किंवा करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. कारण बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की कशा प्रकारे करायचं हे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण. तर अगदी एक दिवसाचं, 11 दिवसांचं, 21 दिवसाचं, 51 दिवसाचं, अगदी 108 दिवसांचं पारायणसुद्धा करतात. जसं तुम्हाला शक्य असेल तसं तुम्ही करू शकता. मी एक दिवसाचं केलेलं होतं गुरुवारी आणि त्या दिवशीच मला स्वामींनी असा अद्भुत असा संकेत दिला ना की मला ते पारायण केल्याचं एवढं समाधान आत्ता वाटते. जेव्हा मी ते जो संकेत मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवट दाखवणार सुद्धा आहे की स्वामींनी कशा प्रकारे मला प्रचिती दिलेली आहे, की कशी माझी सेवा स्वामींपर्यंत पोहोचलेली आहे. अगदी मी निर्मळ मनाने आणि अगदी खूप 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 श्रद्धेने स्वामींचं हे पारायण केलं होतं आणि अशा प्रकारे मांडणी आपल्याला करून घ्यायची आहे. तर सर्वप्रथम मी उंबरठा पूजन करून घेतलं. आता सगळ्या सुरुवातीपासून सांगते की मी कसं कसं केलं जेणेकरून तुम्हाला सुद्धा करता येईल. तर मी सर्वप्रथम आंघोळ वगैरे झाल्यानंतर उंबरठा पूजन अगोदर करून घेतलं. आपलं झाडलोट झाल्यानंतर सगळं स्वच्छ झाल्यानंतर उंबरठा पूजन मी करून घेतलं आणि त्यानंतर मग मी ही स्वामी चरित्र सारामृताची मांडणी, आता मांडणी अगदी सोपी आहे.
पिवळं वस्त्र म्हणजे पिवळं एखादा पीस जरी वापरला तरी चालेल. पिवळ्या वस्त्रावरती स्वामी चरित्र सारामृतचं पुस्तक ठेवायचं. आता आमच्या देव्हाऱ्यामध्ये स्वामींचा फोटो असल्यामुळे तिथे मी ठेवला नाही, देव्हारासमोरच आहे, देव्हाऱ्यासमोरच मी हे पारायण मांडलेलं आहे. आणि गणेश मूर्तीसुद्धा आपल्याला ठेवायची आहे. एक सुपारी आपल्याला पानावरती आणि 5 फळं, अगदीच 5 फळं नसतील तर एक फळ कुठलंही ठेवलं तरी चालेल. त्याचबरोबर तुम्हाला हवं असेल तर नारळ आणि दक्षिणासुद्धा ठेवू शकता, पण मी कलश स्थापन केला होता साईडला तुम्हाला दिसतोय, त्यामुळे मग मी सेपरेट नारळ असा वेगळा ठेवला नाही. आणि जसं की आपण रोजची नेहमी पूजा करतो, अगदीच तुम्हाला सांगू का की तुम्हाला पारायण करायचं आणि तुम्हाला पूजा मांडणं शक्य नाही, पण तुम्हाला वाचन करू शकता किंवा पूजा मांडता येणार नाही, तर तुम्ही न पूजा मांडता अगदी स्वामींचा फोटो या पाटावरती ठेवूनसुद्धा तुम्ही स्वामी चरित्र सारामृत वाचू शकता, काहीच हरकत नाही. आणि अशा प्रकारे तुम्हाला दिसते साधी सोपी अशी मांडणी छान अशी करून घेतली होती. त्याचबरोबर वाचण्याच्या अगोदरच मी सगळं दिवाबत्ती वगैरे लावून घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर मी स्वामींच्या आवडीचा बेसन लाडूसुद्धा, आता तुम्ही म्हणाल घरी बनवला तर नाही, विकतच आणला होता मी आणि तो सुद्धा नैवेद्य म्हणून ठेवला होता. आणि त्यानंतर मी बसले आहे वाचन करायला. तर वाचनाची सुरुवात कशी करायची, तर सर्वप्रथम हे नित्यपूजेचं पुस्तक आहे, जे की मी काल व्हिडिओ अपलोड केलेला आहे ना, तर ते नित्यपूजेचं हे स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रामधून घेतलेलं हे नित्यसेवेचं पुस्तक आहे. यामध्ये सर्वप्रथम वाचनाची सुरुवात करायची आहे आपल्याला, ते म्हणजे स्वामी स्तवन. स्वामी स्तवन आपल्याला सुरुवातीला वाचून घ्यायचं आहे. तर आता कसं होतं, स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायला कुठले नियम आहेत असं काही नाही. फक्त ज्या दिवशी तुम्ही स्वामी चरित्र सारामृत करणार आहात त्या दिवशी तुम्हाला मांसाहार वर्ज्य करावा लागेल. मांसाहाराचं म्हणजे तोंडसुद्धा पाहू नका, मी तर म्हणेल ज्या दिवशी तुम्हाला पारायण करायचं आहे. आणि जर तुम्ही मांसाहार करून जर असं करत असाल तर मग त्याचा काही उपयोग होणार नाही, उलट पाप आपल्या माथी लागेल. तर सर्वप्रथम मी स्वामी स्तवन वाचून घेतलेलं आहे. आता सुरुवात स्वामी स्तवन वाचण्यापासूनच आपल्याला करायची आहे. आणि त्यानंतर स्वामी स्तवन झाल्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ नामाचा किंवा स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप आपल्याला करायचा आहे. आता तुम्हाला 11 माळी शक्य नसेल तर तुम्ही एक माळी करू शकता, पण जर तुम्ही पारायणच करत आहात आणि मनापासून करत आहात तर नक्कीच 11 माळी जप तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचा करून घ्या. कारण ह्या जपामध्ये एवढी ताकद आहे ना. आणि काय होत होतं, आता बऱ्याच जणांचे असे सुद्धा प्रश्न असतात की आम्ही जप करताना आमचं लक्ष विचलित होतं किंवा मनात वेगवेगळे विचार येत असतात, तर तो सुद्धा एक स्वामी सेवेचाच किंवा स्वामी चमत्काराचाच भाग आहे. ज्या वेळेस आपल्या मनात वेगवेगळे विचार येतात ना, तर काय होतं, आपले जे नकारात्मकता असते ना ती त्यामार्फत बाहेर पडत असते. मग जेव्हा असं आपल्याला वाटेल की आपलं निगेटिव्ह आपले विचार येत आहेत, तर पटकन स्वामींच्या फोटोकडे पाहायचं आणि आपल्या सेवेला सुरुवात करायची. कारण कालसुद्धा माझ्या मनामध्ये असंच होत होतं आणि मी अशा प्रकारे करत होते. ही आयडिया तुम्ही नक्की करून पहा. लगेच पटकन वाईट विचार काही मनात आला किंवा कुठलाही दुसरा विचार आला पारायण करताना किंवा वाचन करताना, तर नक्कीच मग तुम्ही अशा प्रकारे काय करायचं की पटकन स्वामींच्या मूर्तीकडे पाहायचं किंवा फोटोकडे पाहायचं आणि त्यानंतर बघा परत आपण आपल्या सेवेमध्ये येत असतो. कारण प्रत्येकाच्या बाबतीत हे घडतं, कारण कोणीच इतकं एकाग्र नसतं की 1.5-2 तास बसून लक्ष विचलित होणार नाही. कारण एक सगळं हे वाचन करायला म्हणजे स्वामीस्तवनपासून तर म्हणजे अगदी पूजा मांडण्यापासून स्वामीस्तवन करण्यापासून तर अगदी नैवेद्य दाखवेपर्यंत मला 1.5-2 तास गेले. तर एवढा वेळ आपण एक आठवड्यातून एकदा जरी केली ना स्वामींची सेवा तरीसुद्धा स्वामी आपल्याला काही कमी पडू देणार नाही. आणि तुम्हाला सांगते, हे एकच पारायण मी केलं, एकच दिवसाचं पारायण केलं आणि लगेचच स्वामींनी मला संकेत दिलेला आहे. तो तुम्हाला व्हिडिओच्या शेवट पाहायला मिळेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर आता स्वामी स्तवन वाचून झालेलं आहे आणि आता मी करते आहे स्वामी समर्थ नामाचा जप, म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तर आता तुम्ही म्हणाल की तुमच्या हातात जपमाळ नाही आहे, तर आमच्या घरामध्ये मिस्टरांची जपमाळ आहे, सासूबाईंची जपमाळ आहे आणि माझ्याकडे कमलगट्ट्याची माळ आहे. तर मी फक्त अंदाजे 15 ते 20 मिनटं श्री स्वामी समर्थ नामाचा जप केला, म्हणजे 11 माळी जप होऊन जातो. जपमाळ माझी स्वतःची नाही आहे, 2 माळा ऑलरेडी आमच्या देव्हाऱ्यामध्ये आहेत आणि एक कमळगट्ट्याची माळ आहे जी लक्ष्मीची सेवा करण्यासाठी, महालक्ष्मीची सेवा करण्यासाठी वापरली जाते.
Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth.
तर ऐकलंच असेल तुम्ही की अशा प्रकारे चालू आहे माझा श्री स्वामी समर्थ नामाचा जप. या जपाची ताकद तुम्हाला मी काय सांगू, एकदा फक्त एक दिवस हे पारायण करून पहा, तुम्ही प्रत्येक आठवड्याला एक दिवस हे पारायण करणार याची मी तुम्हाला गॅरंटी देते. कारण एक हे पारायण केल्यानंतर जे मनाला समाधान मिळतं ना आणि जे आपली मनाची शुद्धी होते ना, त्याचं शब्दात वर्णन करणं अशक्य आहे. आणि यानंतर मग मी चालू केलं तारक मंत्र म्हणायला.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, सोये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञेविन काळही नाने.
आणि त्यानंतर 11 वेळा मी म्हटला श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र. आणि तारक मंत्राची ताकद तर तुम्हाला काय सांगू, बापरे, तारक मंत्राने तर माझं बाळ माझ्यापासून जाणार होतं. तर तारक मंत्राच्या प्रभावामुळे माझं बाळ स्वामींनी मला परत दिलं असे मी म्हणेल. त्यामुळे तारक मंत्राची ताकद माझ्यासाठी खूप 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 महत्त्वाची आहे. त्यामुळे तारक मंत्र माझ्या जीवनाचा मंत्र झालेला आहे. कुठलाही प्रॉब्लेम माझ्या आयुष्यामध्ये येऊ दे, तारक मंत्र मी म्हणतेच म्हणते. तारक मंत्रला थोडक्यात माझ्याकडून सुट्टी नाही. जरा मला काही थोडंसं अस्वस्थ वाटलं, बेचैन वाटलं किंवा मुलं वगैरे आजारी पडली तर नक्कीच माझा तारक मंत्राचं माझ्याकडून पठण होत असतं आणि श्रवण तर नेहमीच होत असतं. सकाळीसुद्धा किचन वगैरे आवरताना माझं तारक मंत्र चालू असतं, विष्णू सहस्त्रनाम चालू असतं, श्रीसूक्त चालू असतं. काही ना काही मी लावत असते जेणेकरून घरामध्ये सुद्धा पॉझिटिव्हिटी राहील आणि आपल्यालासुद्धा खूप छान असं सकारात्मक वाटेल. आणि त्यानंतर तारक मंत्र वाचून झाल्यानंतर मी घेतलेली आहे आपली स्वामी चरित्र सारामृताची अगदी अगदी पवित्र अशी आणि आपल्याला काय म्हणतात ना, आपल्याला थोडक्यात प्रत्येक गोष्ट प्राप्त करून देणारी ही जी पोथी आहे ना, ही मी घेतलेली आहे. अक्कलकोट तत्वे ही पोथी आहे, Swami दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रातून घेतलेली. तुमच्याकडे जी असेल ती तुम्ही वापरू शकता, असं काही नाही हीच पाहिजे, पण जी असेल ती वापरू शकता, काहीच हरकत नाही. पण माझ्याकडे ही आहे, आमच्या जवळच स्वामी केंद्र आहे, त्यामुळे आम्ही तिथूनच सगळे पुस्तकं घेत असतो. आणि त्यानंतर मी सुरुवात केलेली आहे स्वामी चरित्र सारामृत वाचन करायला. तर 2-3 अध्याय वाचल्यानंतर सासूबाई आल्या होत्या, तर मग मी कॅमेरा इकडे लावला होता, तर त्यांनी तो काढला, कारण मी त्यांना अगोदरच सांगितलं होतं की मी वाचायला बसल्यानंतर मी काही उठणार नाही आणि खूप वेळ लागणार आहे वाचायला, तर तुम्ही पटकन तो कॅमेरा थोडासा मी शूट केल्यानंतर ना काढून ठेवा, कारण मग इतका वेळ कशाला उगाच व्हिडिओ चालू ठेवायचा ना, त्यामुळे. आणि मग मी असं छान असं वाचन केलं आणि इतकं मग्न होऊन मी वाचत होते ना, त्यातली प्रत्येक कथा तुम्हाला सांगते, प्रत्येक कथा खूप म्हणजे खूप आपल्याला स्वामींच्या जवळ घेऊन जाते. एकदा फक्त तुम्ही हे पुस्तक हातात घ्या, एकदा हे पुस्तक जर तुम्ही वाचलं ना, अरे बापरे, वेड लागणार तुम्हाला या पुस्तकाचं, कारण मी वाचते ना त्यामुळे मी तुम्हाला सांगते. आणि खूप म्हणजे खूप हे पुस्तक म्हणजे आयुष्याचं सोनं करणारं पुस्तक आहे, अगदी खड्ड्यात गेलेल्या माणसाला बाहेर काढणारं हे पुस्तक आहे. आणि त्यानंतर छान वाचून झाल्यानंतर मी मस्त नैवेद्य बनवला होता स्वामींसाठी. बटाट्याची भाजी होती, बटाट्याची भजी, बेसन लाडू, श्रीखंड, चपाती, वरण भात, त्याचबरोबर लोणचं. तर अशा प्रकारे आपलं साधं जे जेवण असतं, पण माझ्या दृष्टीने खूप छान असा स्वयंपाक मी स्वामींसाठी बनवला होता, अगदी सागर संगीत जसं स्वामींना आवडतं तसं. पण नेमकं आमचं पानाचं दुकान असूनसुद्धा स्वामींसाठी विडा आणायचं हे विसरले आणि पुन्हा हायवे क्रॉस करून त्यांना जावं लागू नये म्हणून मग मी त्यांना सांगितलं नाही, म्हटलं की पुढच्या गुरुवारी मी नक्की स्वामींना विडा ठेवेन. कारण असं काही नाही स्वामींचं, तुम्हाला सांगितलं ना, स्वामींना फक्त आपला भाव आणि श्रद्धा महत्त्वाची असते. आपण कुठल्या प्रकारे स्वामींची सेवा करतो, कुठल्या अंतःकरणाने करतो हे महत्त्वाचं असतं. आणि माझं अंतःकरण एकदम शुद्ध होतं, अगदी मी मग्न होऊन वाचत होते, माझ्या मिस्टरांना सुद्धा आश्चर्य वाटलं. आणि अशा प्रकारे छान असं माझं जे एकदिवसीय स्वामीचरित्र सारामृताचं पारायण होतं ना, हे छान असं पार पडलं, खूप भारी वाटलं मला. म्हणजे गुरुवार माझा एवढा छान गेला. आणि त्यानंतरचा चमत्कार तुम्ही पहा, दुसऱ्या दिवशी मी सकाळी उठले आणि तिथे दिवा तसाच तेवत होता आणि तुम्हाला खोटं वाटेल म्हणून मी शूट करून घेतलं, तर आपल्या दिव्यामध्ये मस्त असं फूल तयार झालं होतं आणि हे पूर्ण फूल होतं, पण खाली तुम्ही पाहू शकता मी व्हिडिओ काढण्यासाठी थोडीशी वाद वर घेताना ते साईडचं पडलं जे दिव्यात तुम्हाला दिसत आहे. पूर्ण फूल अगदी जास्वंदीच्या फुलाप्रमाणे फूल तयार झालं होतं. आणि हा स्वामींचा संकेत माझ्यासाठी पुरेसा आहे की स्वामी कधीही माझी साथ सोडणार नाहीत आणि नेहमी माझ्यासोबत राहतील. तर हा संकेत स्वामींनी दिला, केवळ एक दिवशी मी पारायण केलं. तर तुम्ही पहा स्वामींची, बरेच जण म्हणतात आम्ही खूप सेवा केली स्वामींची पण आम्हाला अनुभव येत नाही, तर प्रचिती येत नाही. तर त्यांच्यासाठी हे खूप भारी असं उदाहरण आहे की शुद्ध अंतःकरणाने तुम्ही स्वामींची सेवा करा, स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. श्रद्धेने, विश्वासाने आणि शुद्ध अंतःकरणाने स्वामींची सेवा करा, स्वामी तुम्हाला आयुष्यामध्ये काहीही कमी पडू देणार नाही. आणि हा संकेत स्वामींनी जो दिला त्यामुळे तुम्हाला काय सांगू, अगदी आनंद अश्रू माझ्या डोळ्यांमध्ये ते पाहता क्षणी आले होते. तर हा छोटासा व्हिडिओ होता की मी एक दिवसी स्वामी चरित्र सारामृत कसं केलं आणि कशा प्रकारे स्वामींनी माझी सेवा स्वीकारली ती तुमच्याशी मी शेअर केली. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मंडळी, पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.